तर मित्रांनो, मार्च एप्रिल ह्या महिन्यामधील टोमॅटो लागवडीचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण की ह्या ज्या अगोदरचा व्हिडिओ जे आपण टाकला होता गेल्या वर्षीचा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं बरोबर की नोव्हेंबर डिसेंबर ह्या महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर ऑगस्ट नोव्हेंबरला माल तुटाय आला पाहिजे ना, अशी लागवड करा तर नक्कीच मार्केट सापडेल म्हणून. तर मित्रांनो, ज्यांनी लागवड केली त्या अनुसराने त्यांना नक्कीच 1000 ते 1200 रुपयांनी मार्केट सापडलेलं. तर आता तुम्हाला मार्च एप्रिलमध्ये कधी लागवड करायची किंवा त्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं ते सर्वप्रथम सांगतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर काय करायचं हो का, सुरुवातीला अशा प्रकारे बेड टाकून घेण्यासाठी जर आपली काळी जमीन असेल तर त्या काळ्या जमिनीमध्ये जास्त करून होता होईल तेवढं, जर तुम्हाला काळी जमीन असेल तर त्या काळ्या जमिनीमध्येच लागवड करा. कारण की काळ्या जमिनीमध्ये काय होतं मित्रांनो, ओलावा धरून ठेवते ती जमीन, त्याच्यामुळे पाणी जास्त लागत नाही आणि गारवा पण टिकून ठेवण्याची क्षमता काळ्या जमिनीमध्ये असते. तर सुरुवातीला आत्ता जर तुमच्या शेतामध्ये कुठलं पीक असेल तर ते पीक गेल्यानंतर अगोदर नांगरट करून घ्या. तांबडी आत्ता तुम्ही जी बघू शकताय तांबडी जमीन, अशा प्रकारे तांबडी जरी असली तरी चालेल, फक्त जास्त खडकाची जमीन नसून आहे, जास्त म्हणजे खडकाची जमीन कसलीच नसून आहे. तर त्यासाठी तांबडी जमीन असली तरी चालेल, फक्त जास्त दगड नको आहे आपल्याला त्या रानामध्ये. आणि काळी जर जमीन असली तर एकदम मस्तच आहे. तर सुरुवातीला काय करायचं, आपण नांगरट करून घ्या. आता जर तुमच्या शेतामध्ये पीक असेल तर ते पीक निघाल्यानंतर सुरुवातीला नांगरट करून घ्या. नांगरट केल्यावर रान थोडं तापायला टाका. तापल्यावर काय होतं, जमिनीतील जे ढेकळं निघते ते नांगरट केल्यानंतर जे आपण ढेकळं निघते ती ढेकळं असे तापून मताने फुटली पाहिजेत बघा. त्या म्हणून होता होईल तेवढं लवकर नांगरट करून घ्या. आणि जर नांगरट नसेल करायचं तुम्हाला, गेल्या वर्षी तुम्ही केलेलं असेल नांगरट किंवा रान जर निबार आलेलं नसेल तर काय करायचं, डबल रोटर आपलं कल्टिवेटर मारायचा डबल. आणि कल्टिवेटर डबल मारल्यानंतर मग रान असं तापाय ठेवायचं. तापल्यानंतर काय करायचं, <clears throat> ज्यावेळेस आपण लागण करायची त्यावेळेस रोटर मारायचा. रोटर ह्यासाठी मारायचा की ह्या बेडवर तुम्ही बघू शकताय, ह्या बेडवर असा एकसुद्धा ढेकूळ राहिलेला नाही बघा, अजिबातसुद्धा ढेकूळ राहिलेला नाही कसल्याच प्रकारे. रोटर मारायचा की ढेकूळ राहिला नाही पाहिजे. ढेकूळ कशासाठी राहिला नाही पाहिजे की ज्यावेळेस आपण इथं कागद हातारतो त्यावेळेस त्या कागदावर आता समजा हो का हे ढेकूळ आहे, हा ढेकूळ आहे आणि ह्या ढेकळावर <clears throat> कागद ज्यावेळेस आपण हातरत असतो त्यावेळेस ही ढेकळावर असा कागद ती होत असतो, म्हणजे अशी चढ उतार होतो, त्याच्यामुळं ते ढेकूळ असं राहिलं नाही पाहिजे. सपाट कागद जायची असा सपाट पूर्णपणे आला पाहिजे बेडवरती. म्हणजे जी बाहेरची उष्णता आहे त्या उष्णतेपेक्षा आतली उष्णता म्हणजे जास्त हीट तयार तयार करण्याची क्षमता आतमध्ये जमिनीत असते. त्यामुळं असे ढेकूळ राहिलं नाही पाहिजे जमिनीवर. हे मुख्य कारण बघा, लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस आपण करायचं तेवढं होता होईल तेवढं कोंबड खत टाकायचं टाळा. जे तुमचं शेणखत असेल, मटेरियल असेल, बेसळ डोस हे टाका तुम्ही. आणि त्या डोस टाकत असताना ही एक टाका, काय त्याला म्हणतात सल्फर एक टाकायला विसरू नका. कारण की सल्फर काय करतं, गारवा निर्माण करण्याचं काम करतं मित्रांनो. त्यासाठी सल्फर जे आपण बेसळ डोस बेडवरती टाकणार आहे त्या बेडवरती सल्फर टाका बेसळ डोसमध्ये. आणि कोंबड खत होता होईल तेवढं टाकायचं टाळा. परत ते शेणखत टाका. आणि बेडवर टाकत असताना, उन्हाळी पीक करत असताना अशा हो का, हे तुम्ही बघू शकताय दोन दोन ड्रिप आहेत बघा, अशा दोन दोन ड्रिपा बेडवरती टाका. म्हणजे काय होईल, जास्त पाणी पडल्यामुळं जास्त हीट तयार होणार नाही, जास्त गारवा पण जास्त प्रमाणात राहील. कारण की मार्च एप्रिल म्हणजे कडकाचं ऊन असतं मित्रांनो, त्या उन्हाळ्यामध्ये आपलं पीक चांगलं आलं पाहिजे. म्हणून ओलावा जास्त राहण्यासाठी असं तुम्ही बघू शकता हो का, ह्या ड्रिपसाठी पण ह्या बेडसाठी ह्या दोन ड्रिपा टाकलेल्या आहेत इकडं, ह्या बेडसाठी ह्या दोन टाकल्या आहेत, त्या पलीकडल्या बेडसाठी त्या दोन ड्रिपा टाकल्यात. तर अशा दोन दोन ड्रिपा टाकण्याचं काम करा, जेणेकरून की आपलं पीक पाण्या वाचून किंवा जास्त उष्णते वाचून जळून नाही गेलं पाहिजे. जर तुम्हाला पाणी कागदाच्या आतमध्ये जर हीट तयार झाली तर त्याला रिंग येते बघा कडने, रिंग होऊन ती पीक म्हणजे तिथं ती पिचकून जातं रोपडं. म्हणून होता होईल तेवढं <clears throat> दोन दोन ड्रिपा टाका आणि काळ्या जमिनीमध्येच लावा. तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये किती तारखेला लावायचं ते तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.